ईडीची इन्क्वायरी झाली म्हणे, ईडीची, आणि मला जेलमध्ये ठेवलं. सिद्ध करून दाखवा. जर तुम्ही बोलताय की संदीप कोयटे जेलमध्ये ठेवलं, सिद्ध करून दाखवा. आणि सिद्ध करू शकत नसाल तर राजकारण सोडून द्या. माझं चॅलेंज आहे तुम्हाला.
त्यांनी निवडून दिलेलं आहे. दादा, तुमची एक चूक झाली हो, पण तुम्ही त्यांचे पाठिंबा नाही घ्यायला पाहिजे होता. तुम्ही दीड लाखांनी निवडून आले असते. त्यांचे निगेटिव्ह वोट सगळे
कार्यकर्त्यांना काही दमदाटी करण्याचा प्रयत्न करा. ही काही कोणाच्या बापाची जागा नाहीये, कोणी घाबरायचं काही कारण नाही.
कोपरगाव नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी केवळ दोन दिवस बाकी असताना प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. जागोजागी कॉर्नर सभांचा धडाका सुरू असून उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडत आहे. प्रभाग क्रमांक बारामधील वैष्णवीदेवी मंदिराजवळ शनिवारी सायंकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार काका कोयटे आणि प्रभागाच्या उमेदवार विजयाताई आंग्रे व हाजी महमूद सय्यद यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. ही सभा कोयटे पिता पुत्र आणि आमदार काळेंच्या धडाकेबाज भाषणाने चांगलीच गाजली. काल प्रभाग क्रमांक सातमधील उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत युवा नेते विवेक कोल्हे यांनी संदीप कोयटे आणि काका कोयटे यांच्यावर जोरदार टीका करत त्यांच्यावर दाखल असलेले गुन्हे आणि वर्तमानपत्रातील बातम्यांचा आधार घेत टीका केली होती. त्याला आज संदीप कोयटे यांनी या कॉर्नर सभेतून जोरदार पलटवार केला. मी जेलमध्ये होतो असे जे आरोप तुम्ही केले ते सिद्ध करून दाखवा अथवा राजकारण सोडून द्या असे म्हणत विवेक कोल्हे यांचे नाव न घेता त्यांना आवाहन केले. यावेळी मंचावर दोन्ही उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील महिला भगिनी, तरुण आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काका कोयटे यांनी कोपरगाव विकासाचे विजन सांगितले, तसेच महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली म्हणत त्यांनी विरोधकांवर निशाणा साधला. यावेळी आमदार आशुतोष काळेंनी केलेली विकास कामे सांगितली, तसेच काळे परिवाराकडे एकदा तरी नगरपालिकेची पूर्ण सत्ता द्या असे आवाहन मतदारांना केले. तसेच प्रभाग क्रमांक बारामधील उमेदवारांचे प्रचाराचे बॅनर विरोधकांनी लावू दिले नाही असे आरोप झाल्यानंतर आमदार आशुतोष काळे यांनी आक्रमक पवित्रा घेत विरोधकांना चांगलेच सुनावले. येथे प्रचार करणाऱ्यांना दमदाटी केली जात आहे, ही कोणाच्या बापाची जागा नाही, कोणी घाबरण्याचे काही कारण नाही असे म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांना बळ दिले.
आपल्या सहभागी झालं लगेच बघायचं समोरच्या आपल्या रॅलीमध्ये कोण कोण आहे आणि त्यांना लगेच फोन करायचे आणि त्यांना बोलवून घ्यायचं. एवढी दहशत या आज आपल्या कोपरगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निर्माण झालेली आहे. एवढंच काय, आपल्या प्रभागात एखादा बोर्ड लावायचा म्हटलं, बोर्ड सुद्धा लावायला परवानगी देत नाही. हाजी साहेब बरोबर आहे, मी सुनाय. एवढी दहशत आज या ठिकाणी जेवढ्या विकासाची कामं केली जातात ते कामं होऊ नये म्हणून दहशत निर्माण केली जाते.
राज्यसभेमध्ये सांगितलं की काकासाहेबांवर असे आरोप आहेत, तसे आरोप आहेत. अरे ज्या कलमांचे आरोप आहेत, कुठले कलम आहेत ते? निर्दोष मुक्त झालेले सर्व कलम आहेत आणि तेच आरोप तशाच प्रकारचे कलम हे विविध नेत्यांना सुद्धा लावले गेले आहेत. गुरुवर्य शंकररावजी कोल्हे साहेब असोत, खासदार शंकररावजी काळे साहेब असोत, सगळ्यांना सुद्धा अशा प्रकारचे कलम लावले जातात, कारण की ते समाजकार्य करत असतात. ज्यावेळेस समता नागरिक सहकारी पतसंस्थेचं कामकाज केलं जातं त्यावेळेस काही लोकांचे काही लोकांना वसुली केली चालत नाही, ते त्याच्यावर कर्जदारांवर ते काही कलम लावतात, कर्जदार विरोधामध्ये प्रचार करतात आणि कलम लावतात. अशा प्रकारचे कलम लावले गेले, परंतु त्या सर्व कलमामधून काकासाहेबांचे असो किंवा सगळ्यांचे असो, सगळ्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. तर कुठल्याही कोणत्या कर्ज झालेलं नाहीये. पण हा बालिशपणा, हे कलम तिथे दाखवायचे. काय सांगितलं की मी कुठल्या कंपनीवर काय मोठा काहीतरी काय किती मोठा रक्कम सांगितली, तेवढ्या मोठ्या कंपनीचा फ्रॉड केलेला आहे. अरे त्या कंपनीचा मी फ्रॉड केलेला आहे, मी त्या कंपनीचा डायरेक्टरच नाही, माझ्या कशाला फ्रॉड होईल? ईडीची इन्क्वायरी झाली म्हणे, ईडीची, आणि मला जेलमध्ये ठेवलं. सिद्ध करून दाखवा. जर तुम्ही बोलताय की संदीप कोयटे जेलमध्ये ठेवलं, सिद्ध करून दाखवा. आणि सिद्ध करू शकत नसाल तर राजकारण सोडून द्या. माझं चॅलेंज आहे तुम्हाला, अशा खोटे खोटे आरोप करायचं बंद करा. तुमच्या दहशतीला आता आम्ही घाबरणार नाही. ही दहशतच आम्हाला मोडून काढायची आहे आणि त्याच्याकरता ही सर्व जनसंघ ही जनसमुदाय या ठिकाणी एकवटलेला आहे. विकासावर बोलता येत नाही असे खोटे खोटे आरोप करायचे आणि वेगवेगळ्या गोष्टींवर लोकांना घाबरायचं, हे काम बंद करा. लोकांना काय आव होता म्हणजे काय कसं नाव आणि म्हणजे कोण तो संदीप कोयटे पूर्ण भारतभर फिरतो, कोपरात कधी नसतो. हो, मी भारतभर फिरतो, माझा बिझनेस आहे, माझा व्यवसाय, तो मुख्य कार्यालय हे मी कोपरगावमध्ये ठेवलेलं आहे. आणि या कोपरगावातल्या मुलांना रोजगार मिळावा. आज दोनशे मुलं सुधन गोल्ड लोन मध्ये काम करतात आणि हे सर्व मुलं कोपरगावमध्ये आहेत. आहेत का सुधन गोल्ड लोन मध्ये इथं कुठे आहेत एम्प्लॉई? या पुढे, या पुढे या. आणि मी ह्या मुलांकरता भारतभर फिरतो आणि मी एकटा फिरत नाही. मला अभिमान आहे की आपल्या गल्लीमध्ये, आपल्या शेजारी जे मुलं राहतात, शेतकऱ्याचे पोरं असतील, सर्वात मिडल क्लास घरामध्ये राहणारे मुलं असतील, आज त्या मुलांना रोजगार द्यायचं काम मी केलेलं आहे आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे. आणि हे मुलं कुठे फिरतात? माझ्याबरोबर हे मुलं सुद्धा फिरतात. जे मुलं कधी लोक नगर जिल्ह्याच्या बाहेर पडलेले नव्हते, त्या मुलांचं पूर्ण भारत भ्रमण झालंय. आज माझ्या व्यवसायाच्या शाखा भारता भारतामधल्या एमपी मध्ये, गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, कर्नाटकमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये, केरळामध्ये. हो, मी फिरतो, मी या मुलांना घेऊन फिरतो. कुठे कुठे फिरलात तुम्ही आतापर्यंत? कुठे जाऊन आला तू?
केरळमध्ये.
तू कुठे जाऊन आला?
आंध्रा, तेलंगणा.
हो, या मुलांना मी शिकवतो. या मुलांना मी मागच्या तीन वर्षात ट्रेन केलंय आणि या मुलांना दाखवलंय की जा, आपल्या कोपरगावात कसा व्यवसाय होऊ शकतो हे पूर्ण भारताला दाखवून द्या.
आणि त्यावर फक्त टीका टीका आणि टीकाच करायचं काम केलंय. एकच गोष्ट जर दहा वेळा सांगितली ती कदाचित लोकांना खरी वाटते. खोटं बोल पण रेटून बोल. अडचणी आणण्याचं जे काम करताय त्यांना त्यांची जागा दाखवा.
मी आता सांगितलं, वैयक्तिक पातळीवर घसरलेले आहेत ते आता, की त्यांच्या पायाखालचे वाळू घसरलेले आहेत. आणि मला आज आश्चर्याचा आशुतोष दादास एक सुखद धक्का बसला. त्यांनी काल माझ्यावर टीका केली, काल माझ्यावर टीका केली. टीका केल्यावर माझ्याकडे रिपोर्ट आता माझ्या संस्थेच्या ठेवी आज तब्बल पाच कोटी बासष्ट लाखांनी वाढल्या. जसं जशी माझ्यावर टीका करतील एका दिवसात तुम्हाला दाखवतो मी रिपोर्ट. कुठे मोबाईल मोबाईलवर काय रे आजचा डेली रिपोर्ट? एका दिवसात पाच कोटी कोपरगावच्या. हो, लोकांचा एवढा विश्वास आहे माझ्यावर. माझ्या ठेवी बाराशे कोटी रुपयाच्या आहेत, बाराशे किती, त्याच्यातल्या तब्बल चारशे कोटी रुपये ह्या कोपरगावकरांचे आहेत. कोपरगावकरांनी मला विश्वास मिळवलेला आहे. मी चारशे कोटी ठेवीदार, बावीस हजार ठेवीदार आहेत, हा लोकांचा विश्वास आम्ही मिळवलेला आहे. तुम्ही किती वैयक्तिक टीका केली तरी माझी प्रगती प्रगती आणि प्रगतीच होणार आहे. मी त्यांना उलट आव्हान करतो, त्यांना पाहिजे असलेली टीका त्यांनी माझ्यावर करावी, वैयक्तिक करावी. मतदार त्यांना ओळखून आहेत, मतदारांनी त्यांना ओळखलेलं आहे. त्याच्यामुळेच आशुतोष दादा त्यांनी सव्वा लाख मतांनी निवडून दिलेलं आहे. दादा, तुमची एक चूक झाली हो, पण तुम्ही त्यांचे पाठिंबा नाही घ्यायला पाहिजे होता. तुम्ही दीड लाखांनी निवडून आले असते. त्यांचे निगेटिव्ह वोट सगळे कमी झाले, दीड लाखांनी निवडून आले असते तुम्ही. त्या ह्या विरोधकांच्या अपप्रचाराला, वैयक्तिक पातळीवरच्या टीकेला, माझ्यावर ज्या टीका झाल्या त्याला माझ्या मुलाने उत्तर दिलं. माझ्या मुलाने उत्तर दिलं. मी काही पोरासोरांच्या टीकेला उत्तर द्यायच्या भानगडीत पडणार नाही. माझ्या मुलाविषयी जसे अपशब्द वापरले तसे सुद्धा मी वापरणार नाही, कारण आमचा आदर्श आदरणीय शंकरराव कोल्हे आहे, आमचा आदर्श आदरणीय शंकररावजी काळे साहेब आहेत. ते आमची संस्कृती नाही, आमची संस्कृतीने आम्हाला चांगलं शिकवलेलं आहे आमच्या मार्गदर्शकांनी, आणि त्यांची संस्कृती आता घसरलेली आहे. त्याच्यावर त्यांच्या वैयक्तिक टीकेला दादा तुम्ही येण्यापूर्वी संदीपने त्यांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे, त्यांचे सगळे खोडून काढलेले. मी आता निवारत होतो, निवाराची सभा करून आलो. अहो किती खोटं बोलावं. चार दिवसापूर्वी त्यांची निवारामध्ये सभा झाली आणि त्यांनी आरोप केला माझ्यावर की निवाराचे सगळ्या लोकांचे उतारे काकाच्या नावावर आहे, त्यांना उतारेच मिळालेले नाही. मी तिथं पुरावे दाखवले, निवारातल्या साडेपाचशे लोकांच्या नावावर मी उतारे केल्याचे पुरावे त्या ठिकाणी दाखवले. त्यांनी दाखवा एक पुरावा.
पाण्याचा विषय झाला, गटारीचं पण आपण आता आपल्या सर्व गटारी तशा भुयारी झालेल्या आहेत, पण आपण भुयारी गटारची नवीन योजना आणलेली, त्याच्यामध्ये सगळ्याच गटारी भुयारी होऊन पुन्हा म्हणजे या तरी सिमेंटच्या पाईप आहे, ठीक आहे. भुयारी गटार योजनेमध्ये सर्व नवीन एच डी पी पाईप येऊन त्या माध्यमातून जे काही सांडपाणी तयार होतं शहरामधलं ते एका ठिकाणी साचवून आपण त्याच्यावर प्रक्रिया करून ते पाणी पिण्याचं सोडून बाकी सगळ्या गोष्टीला वापरता येईल, एवढं स्वच्छ पाणी त्या सिवेज ट्रीटमेंट प्लांटमधून त्या ठिकाणी होणार आहे. तसं त्या सर्व योजनेचा डायरेक्ट फायदा म्हणजे आपल्या सर्वांच्या आरोग्याचा म्हणजे आरोग्याला कुठेही धोका होणार नाही अशा पद्धतीची ती स्कीम आहे. मच्छर असतील, दुर्गंधी असेल किंवा गटारीचं पाणी रस्त्यावर येणं असेल, याच्यामुळे जे काही आजार होतात ते होणार नाही आणि म्हणून ती योजना त्या ठिकाणी महत्वाची आहे. आपण रस्ते बऱ्यापैकी आता जरी केलेले असतील पण ते रस्ते पुणे खराब होणार आहे आणि म्हणून आपण आता पुढच्या पन्नास वर्ष ते रस्ते टिकतील म्हणून आपण कॉन्क्रीट रस्ते करण्याचा प्रस्ताव केलेला आहे. रस्ते कॉन्क्रीटचे आणि त्याच्या बाजूला पेवर ब्लॉक, जे काही पाईपलाईन जरी असतील तर त्या साईडच्या बाजूला असतील आणि जी काही साफसफाई करायला अडचण येते, कॉन्क्रीटचे रस्ते इथून तिथून झाल्यानंतर कुठेही त्या ठिकाणी साफसफाईला अडचण येणार नाही. आपण मशीननी साफसफाई करू शकू असं त्या ठिकाणी परिस्थिती नाही. आणि म्हणून या सर्व गोष्टी आपल्याला भविष्य काळामध्ये करण्यासाठी आपले प्रस्ताव शासनाकडे सादर झालेले आहे. आपण सर्वांनी मला दुसऱ्यांदा काम करण्याची संधी दिली आणि म्हणून त्या पद्धतीने मी प्रामाणिक माझे प्रयत्न पुढचे कामं मार्गी लावण्यासाठी करतोय. पण जो काही निधी मी त्या ठिकाणी शासनाकडनं मंजूर करून आणेल तो तो निधी नगरपालिकेने खर्च करण्यासाठी त्या ठिकाणी माझ्या हक्काचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक नसले तर याच्यानंतर चार वर्षांनी निवडणूक विधानसभेची आहे आणि चार वर्षानंतर तुम्ही निश्चितपणे विचारणार आहे बाबा तुलाही बडबड करत होता, काय काम केलं तर सांग तरी आता, बरोबर आहे का नाही? तर त्याच्यासाठी माझ्या हक्काचे नगराध्यक्ष नगरसेवक जर आपल्या प्रभागातून आपल्या शहरातून असले तर जे काही कामाची गती असेल ते निश्चितपणाने आपली वाढेल. जो काही निधी येईल तो लवकरात लवकर खर्च करून आपल्या अडचणी दूर करण्यासाठी ते काम करतील. आणि जर विरोधी नगरसेवक जर असले तर जो काही निधी येईल आपल्या नगरपालिकेमध्ये विरोधी ठराव करून ते कामं अडवण्याचं काम करतील. आपला फक्त पाच नंबर तलाव पूर्ण होऊ नये म्हणून विरोधी गटाच्या लोकांनी त्या ठिकाणी कोर्टामध्ये छत्तीस तारखा केल्या, कोट्यवधी रुपये तिकडे घातले. फक्त मागणी काय का पाच नंबर तलावाचं काम थांबवा. त्या कोर्टामधून तुमचे कामं थांबवायचे, तुमच्या अडचणीशी त्यांना काही घेणं देणं नाही. तुम्हाला तेवीस दिवसाआड पाणी येऊ, सोळा दिवसाआड येऊ, दहा दिवसाआड येऊ, तुम्हाला फक्त त्रास होत राहिला पाहिजे. तुमचे प्रश्न सुटण्यासाठी काही करायचं नाही, तुमचे प्रश्न सोडत असलेल्या कामांमध्ये खोडा घालायचा, अशा प्रवृत्तीचे लोक समोर आहेत. आणि म्हणून त्या सर्व अडचणी ज्या येतील हे लक्षात घेऊन आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्हाचे उमेदवार निवडून द्यावे. काल लाडके भाऊ आपल्याला भेटायला आले होते, त्यांच्या सहीने आपल्याला या ठिकाणी पैसे मिळतात.
त्यांच्या सहीने महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे, आता किती लोक ओळखतात मला माहित नाही, त्यांच्या खात्याकडनं तिथं जाता आणि तिथून आपल्याला त्या ठिकाणी पैसे मिळतात दोन्ही राष्ट्रवादीकडे. त्याच्यामुळे कोणी काही जरी अफवा सोडली तर त्याच्यावर विश्वास ठेवायचं काही कारण नाही. तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार नाही, ते पुढचे पाच वर्ष त्या ठिकाणी चालू राहतील. बरोबर आहे का मोबिन भाई? तेव्हा आपण त्या पद्धतीने घाबरून न जाता, इथं दहशतीचा जरा जास्तच प्रकार चालू आहे. आपले दुसरे उमेदवार आंग्रेताईंचे चिरंजीव अक्षय आंग्रे प्रचार करण्याचा प्रयत्न करतायत, बरोबर आहे ना? आणि त्यांच्याबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांना काही दमदाटी करण्याचा प्रयत्न करतात. हे काही कोणाच्या बापाची जागा नाहीये, कोणी घाबरायचं काही कारण नाही. आणि ही निवडणूक आहे, नाही तर एकेकाचा बंदोबस्त आपण त्या ठिकाणी केला असता. म्हणून आपण घाबरून न जाता बिंदास आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे तिन्ही उमेदवार यांना भरभरून मतदान करा. आपले जे काही प्रश्न राहिलेले असतील आणि पाणी, रस्ते, गटर ह्या मूलभूत गरजा आहे, याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काम करायचं. हा, आता तुम्हाला दिला तिथं शब्द, आता डबल शब्द पाहिजे का आता? हा, तर शंकर शंकर अण्णांच्या नावाने त्यांना जे काही भवन बांधायचंय ते बांधून देऊ, त्याची काही काळजी करू नका. विरोधकांची पद्धत अशी आहे, तुम्ही कायम अडचणीमध्ये राहिले पाहिजे. तुम्ही अडचणीमध्ये राहिले म्हणजे तुम्ही कायम आमचे पाय धरावे, अशा प्रवृत्तीचे लोक समोर आहे. आणि म्हणून याच्यामध्ये गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. कुठं चार वर्ष चाळीस वर्ष त्यांचे आणि मला फक्त पाच वर्ष दिले. पाच वर्षामधले तुमचा पाणी प्रश्न तर कमी केला का नाही? तेव्हा आपण सर्वांनी विचार करून येत्या दोन तारखेला भरभरून मतदान करावं एवढी विनंती आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा करतो. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, जेव्हा आपल्याला घाबरायचं काही कारण नाही, आणि त्या पद्धतीने बिंदास आपण दोन तारखेला मतदान करावं.
दादा मी अक्षरशः गुघडीवर तिथं बसून उपोषण केलं, त्या ठिकाणी आंदोलन केले, चिखल अंगावर टाकून गेलो. तिथल्या तीनशे गाड्या डंपर तिथून उचलायला लावले. तिथून तीनशे गाड्या उचलल्यानंतर तिथं अकरा लाख रुपयाचा कंपाऊंड नगरपालिकेच्या माध्यमातून बांधलं. माझा विचार, माझं ध्येय एकच होतं का त्या तिथं मला ज्यांनी शिवसेनेत आणलं, मला ज्याला ज्यांनी राजकारणात आणलं, स्वर्गीय शंकरअण्णा घंगारे यांच्या नावाने मी त्या शंकर गार्डन या नावाने तिथं ठराव करून घेतला. शंकर गार्डन नाव झालं. त्या शंकर गार्डन मध्ये मला बगीचा प्लस तिथं आपल्याला सांस्कृतिक भवन बांधायचं होतं, जेणेकरून आपल्या एरियामधले गोरगरिबांना लग्न कार्य काही छोटे मोठे कार्यक्रम असतील ते घ्यायचे होते.
मात्र काही विघ्न संतोषी लोकांनी, दादा तुम्हाला खुल्याम सांगतो, काही लोकांनी असं सांगितलं त्या महमूद सय्यद तिथं मस्जिद बांधेल, तिथं मदरसा बांधेल. मी एक सांगतो, मस्जिद मंदिर अशा गुघडीच्या जागेवर होणार नाही आणि मी ते करूनच देणार नाही, करणार पण नाही. काही लोकांनी माझ्या माझ्याबद्दल अफवा उडवली आणि युवकांचे माथे फिरवले. दादा त्या ठिकाणी मला या सभेच्या माध्यमातून तुम्हाला एक विनंती करायची आहे, त्या गार्डन मध्ये झालेलं अतिक्रमण मी काढणार. त्या जागेमध्ये मला सांस्कृतिक भवन बांधायचं म्हणजे बांधायचंच आहे, त्यात तुमचं सहकार्य अनमोल आहे आणि याच्या पुढे लागणार. गोर गरीब वयस्कर आमचे माता भगिनी असतील, आमच्या आया बहिणी असतील, त्यांना तिथं बसायला उठायला जागा पाहिजे. तिथं सांस्कृतिक भवन झाल्यावर कोणाला साखरपुडा असेल, दहावा असेल, भजनी मंडळ असेल, काही कार्यक्रम असो, लग्न असो, त्या ठिकाणी होतील. हे माझा हेतू होतं. मात्र या गांधीनगरमध्ये काही विघ्न संतोषी लोकांनी माझ्याबद्दल अपप्रचार केलं. मी तुम्हाला आज या सभेच्या माध्यमातून सांगतो की शंकर गार्डन आणि शंकर गार्डनच राहणार. दादा तेवढं मला ते शंकर गार्डनचं काम माझ्या नेत्याच्या नावाने करायचं आहे आणि त्यासाठी तुमची मदत अति आवश्यक आहे. मी आज जे काही बोललो, आणि दुसरं एक सांगतो, दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस माझे पाच वर्ष संपले. एकवीस मध्ये माझी नगरसेवकची पदवी संपली होती, लेकिन मी आज देखील नगरसेवक म्हणून लोक मला ओळखतात. या वार्डामध्ये कोणी असं सांगणार नाही का मी फोन केलं आणि मी त्यांचं काम नाही केलं. मी आज देखील साडेचार वर्षापासून फिरतोय. मी प्रत्येक घरात जातो दादा मतं मागायला. आज तर माझ्या आया बहिणी, माझे बंधू लोक म्हणतात की तुला प्रचार करायची गरज नाही. मी साडेचार वर्ष एक्स्ट्रा अजून फिरतोय तुमच्या समोर. मी कधीच तुम्हाला असं म्हणलं नाही की मी नगरसेवक राहिलो नाही. गटरीचा प्रश्न असेल, कुत्रा मेला, मांजर मेली, डुक्कर मेलं, हे चालूच राहतं. मी कोणालाही उलटून देखील बोललो नाही. झाड झाडू झाडणारी बाई असो, गटर साफ करणारी, आणि या परिसरात गटर सुद्धा मोकळी राहिलेली नाही. रस्ते झाले, ब्लॉक झाले, लाईटचे खांब झाले. यात मला आमच्या सहकारी वर्षाताईंची सुद्धा मदत लाभलेली आहे मोठ्या प्रमाणात, दादांचं सहकार्य लाभलेलं आहे. तर माझी एक विनंती आहे, मी पुन्हा उभा राहतोय आणि माझ्यासोबत विजयताई हांगरे आहे, या नौक्या उमेदवार आहे. त्यांना काही राजकारण वगैरे करायचं नव्हतं, मात्र त्यांच्या मुलाच्या डोक्यात असं आलं की बा आपण देखील याच पद्धतीने आपल्या वार्डातलं काम करू. मला सोबत अक्षयची खूप चांगली लागणार आहे. अक्षय पळणार पळणारा धावणारा माणूस आहे. त्या अक्षयला इतका त्रास दिला गेला, त्याला बोर्ड सुद्धा लावले गेले नाही दादा, त्याला बोर्ड सुद्धा लावू दिले नाही. त्यांनी अक्षरशः इतर लोकांना तेव्हा एकटा त्याच्या आईसाठी पळून राहिला, लेकिन त्यांच्या मागं आमचा सगळा गांधीनगर उभा राहणार आहे आणि ते मतांच्या माध्यमातून दाखवून देणार आहे.